गुड मॉर्निंग सगळ्या फ्रेंड्सला. तर हे खोपोलीमधील गगनगिरी महाराजांचा मठाचं दृश्य आहे. आम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये गेलो होतो. बऱ्याचदा लोकांना आम्ही बऱ्याचदा तिथून गेलो, माहीत नस नव्हतं आम्हाला, पण आता ह्यावेळेस माहीत झालं म्हणून आम्ही गेलो होतो तिथे पाहायला. आपण बऱ्याचदा अलिबागला वगैरे फिरायला जातो खोपोलीमधून, पण माहीत नाही आहे. तर माहीत व्हावं म्हणून तर हा व्हिडिओ मी शेअर करते. हा मठ खूप प्रशस्त आणि मोठा आहे. डोंगराच्या असं जवळच आहे, निसर्गाच्या निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि ही नदी जी तुम्ही पाहता ही पूर्ण मठाला अशी विळखा घालून खळखळ वाहत असते या मठा मठाच्या आजूबाजूने. तर तुम्ही पहा एप्रिल मे महिन्यामध्ये सुद्धा किती पाणी आणि किती हिरवळ आहे तिथे. तर खूप छान निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि हीच ती गुहा आहे जिथे गगनगिरी महाराज स्वतः तपश्चर्या करत बसायचे असं त्या पुजाऱ्यांनी आम्हाला स्वतः सांगितले. तिथे गेल्यावर पाच मिनटं नामस्मरण करायला लागतं गगनगिरी महाराजांच्या त्यांचं नाव घेऊन. तर आम्ही पण तिथे गेल्यावर नामस्मरण केलं, दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. इतकं असं निवांत अशी छान अशी गुहा आहे ही डोंगरावरती, थोड्याशा अंतरावर आहे. तिथे जाण्या येण्याची उत्तम सोय केलेली आहे. डांबरीकरण करून रस्ता केलेला आहे वरती जाण्यासाठी. आणि भक्तांना राहण्यासाठी तिथे मस्त असं भक्तनिवास बांधलेलं आहे छान. आणि जेवणाची पण उत्तम सोय आहे. मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड आहे. हे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी <clears throat> केलेलं आहे. तर ही इमारत आहे भक्त निवास निवासासाठी बांधलेली. आणि पहा तुम्ही डोंगराच्या अगदी जवळच आहे आणि खूप छान वाटते गेल्यावर. तुम्ही जर गगनगिरी महाराजांचे भक्त असाल तर तुम्ही तरी ते जायलाच पाहिजे असं मला तरी वाटतं. तर पहा नदीचं पाणी आणि ते डोळ्याला खूप सुख देणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि कोणी जाणार असेल तर त्या त्यांना पण सुचवा की तुम्ही इथे जा, हे मंदिर पहा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा. चला बाय.